नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सगळ्याचं स्वागत आहे. तर उन्हाचा जरा कार झाला आहे. तर आम्ही आज चाललोय कुठं माहिती आहे का? चाललोय जरा एक मनात लय दिवस झाली इच्छा आहे, म्हणलं काहीतरी इकडं तिकडे काही कामं बी कमी आली ती उन्हाळ्याची ही झालंय, म्हणलं काहीतरी उद्योग करावा एक जरा, म्हणून चाललोय आम्ही जरा एक गम्मड गाय आणायला.
हा बघा
तर बघू पुढं काय गम्मड गाय आहे ती.
आता बघा ही गम्मट गाय तुम्हाला काहीतरी वाटेल, पण आता योगेश भाऊच्या जीवासाठी ती मोठी गम्मट गाय आहे, माहीत आहे का? गम्मट गाय म्हणण्यापेक्षा काहीतरी आपल्या परपंचात 2चा 4, 4चा 5 असं होईल अशा उद्देशानं काहीतरी माणूस काहीतरी व्यवसाय करतं, काहीतरी साईड बिझनेस करतं.
हां, मनोज भाऊनं दिले डोकं चालवून, म्हणलं काहीतरी करा म्हणलं, नुसतं चला म्हणलं तुम्ही, मग आता कुठं नेते ते म्हणलं गम्मड
हां, मग त्यांना म्हणलं कामाला गेलं कुठं बांधायला जरी <laughs> बांधलं, आता तुम्हाला सांगून टाकतो आलंय आता तिथं. आम्ही चालू योगेश भाऊला शिळी आणायला. शिळी, हां शिर्डी म्हणते ती.
शिर्डी. हां, शिर्डी म्हणते आमच्याकडं.
तर मग म्हणलं कामाला गेलं कुठं बांधायलाही बांधली तर जगून निघल, मग काय त्याचं काय बोकाड होईल, पाठ होईल, असाच काहीतरी खांडवा वाढत जाईल, मग काय तर होईल भविष्यात तुम्हाला काहीतरी आहे का नाही मदत होईल परपंचात. तर त्यासाठी आम्ही चाललोय शिर्डी आणायला. तर मग
कुरवाडीच्या इथं गाव आहे बोसर,
हां तिकडं आलोय. मग बघूया आपण घेतल्यावर योगेश भाऊची शिळी कशी आहे कशी नाही ती.
कशा आहे कशा नाही बघू नक्की.
<laughs> चला.
आलोय काकूची इथं आता शिर्डी न्यायला. तर आता सरबत बिरबत केलाय काकून, सरबत पिलो. तर बघा आले त्या काकू, का हे काकू आहे बघा, त्यांनी दिली शिर्डी.
आणि आपल्या मंडळीला सांगा काकू शिर्डी कशी दिली, कितीला दिली.
काय त्यांच्या परिस्थितीत कवा द्यायचं म्हणलं, किती द्यायचंय ते द्या. काय
येलेली आहे
बघा
गेलेले हाय शिर्डी, बोकाड हाय.
काल का परवा दिवशी दिली ना,
परवा दिवशी येले शुक्रवारी.
बघा काकून सुद्धा भरपूर असं सहकार्य केलंय.
बोकड झाले.
हा
मग ती म्हणल्या नाही योगेश भाऊ तुम्हाला सांभाळा, त्यांची आई एक पहिली म्हणजे नाही एक तुम्हाला ही. तर चला जाऊ आपण शिर्डी बघायला.
बर <laughs> या. हे बघा ही घेतली शिळी योगेश भावना.
हो काही शिर्डी आहे बघा, हो घ्यायला लागली की मला ती. आणि काही
आता ओळख, वा
नवं दिसतंय.
नऊ असल्यामुळं.
हो काही पिलं बोकड आहे बघा हे,
ओळख करून घ्या आता. काय नाव बी ठेवा इथं शिळीचं.
ह्याचं नाव ठेवू बांड्या.
हा
होय म्हणतोय तो गाव म्हणतोय बंड्या बंड्या.
हा हा. आणि आता का बसलंय. आणि शेळीचा
शिर्डीचं आता काय माहिती काकून काय ठेवलंय.
काय मोहरा म्हणा तिला.
मोहरा, हा गाया मोहरा आहे बघा ती.
मोहरा चांगले बारक्या पोटाची आपली, पैसा टाकलं तर खाती.
हा चाल,
हा
हं
हा
पैसे टाकलं तर पोट भरत असं.
पैसा टाकलं पोट भरतंय, चांगली चरायला ही चांगली आहे.
बरं झालं आपलं भाऊला काहीतरी साईड बिझनेस झाला. हा
पहिल्यांदा आहे का दुसऱ्यांदा आहे?
दुसून आहे.
दुसऱ्यांदा येईल आता.
हं.
चला जाऊ घेऊन मग आता.
हो का इथे बोकड आहे मोठं, काही नेऊ का?
ठीक आहे.
<laughs>
होतं मला बोकडाला हो का?
त्यांच्या शिर्डीचं द्या. अयो, काय झालं त्याला? काय
लागलं काय काय
हा, दगड लागलाय की याचं.
बोकडाला हात लावला तर कुत्र कसं करतंय तेव्हा
मग आमची नेऊ नका म्हणताय ते.
आमची नेऊ नका म्हणते. अयो हो का आंब, आंब किती आले ते.
हे लोणच्यालाच आंब चालत्यात, हे कसं आहे पिकत नाही ना.
आंबट आंबा असेल ते. हां
होय, जांभळीचे बी झाड आहे काय की इथं?
हा, पिकतच नाही, गोड आहे. हा, जांभळीचं बी आहे की झाड, त्याला आले की लय आता यंदा.
जांभळे आहे किती ह्याला? त्याला आळा करून पाणी ओतलं म्हणजे मोठं होते बघा आंब,
हा, मग लय उशीर आल्या तर हो ह्याला, त्याला आल्या तर लय लवकर.
आहे का नाही? नारळाची झाड आहे तेव्हा इकडं माग नारळ बी आहे इथं.
नारळ बी आहे.
कलमी आंबा आहेत ना.
हा, केलं मी आंबा.
चला मग निघूया. हा
चला निघून.
हा बाई, आंबा देते.
हो काही काकून लिंबू बी दिले ती सरबत नाही म्हणून. त्यांची लिंबूनीची बाग आहे तिकडे पलीकड. तर लिंब जरा हिरवीच गवती ती, पिकली लिंबच गवत नाही ती उन्हाळ्यानं, पिकत नाही ती उन्हाळ्यात लिंब. तर एवढी लिंब दिली ती. आता लिंबू महाग असेल केव्हा
हा ही लिंब नाही नाही म्हणलं तर 200 रुपयाच्या आसपास असते ती एवढी.
10 रुपयाला तर एक लिंबू असेल बाबा पुण्या मुंबईत तर.
हां आहे की आता इथं आपल्या जवळपास आहे इथं.
काय की
आणि काकू आपल्याला बघा आंबा द्यायला लागल्या त्या खायला, कैऱ्या, कच्चा आंब्याच्या कैऱ्या द्यायला लागल्या त्या खायला.
हा,
हो का आंबा कसला येते बघा, हे कलबी आंब्यावणीच आहे तो.
हां
कणबीच आहे का आंबा हे?
हे पिकतोय ना आंबा,
पडेल पत्र्यावर.
हा, पिकतंय का आंबा हे?
राहू द्या ना खाली पाड उगं दोन पाडा निसते ते मोठं पिकल्यावर खाया त्याला पुन्हा.
हे इथलं काढू का हे?
काढा.
ते काय केलं
बस दोन घ्या निसतं, दोन चार बस झालं.
नाही का हातात?
येऊ का पल्ला इथं? बस झालं का?
बस झालं, चार झालं
बस बस बस
पडला.
बारकच पडलं.
बस बस झालं.
आता दोडका लावलाय 1.5 एकर खाली.
कुठं? होय,
हे लिंबोणीची बाग आहे,
हा, दोन तीन दोन तीन पानावर दोडका आलाय. ते त्याला आता ते आणाय गेलाय सगळं चारा
औषध त्याचं होय
रेल्वे जवळ आहे का किती आवाज यायला लागला.
दोडक्याचं. आता आपण शिळी घेणार आहे आणि गाडीवर न्यायची शिळी.
देऊ का ह्याच्या दोन चार.
हां
हम्म.
तिला करमायचं नाही आता.
पाईप दे की तुझा गडीभर आणला नाही.
हो का शिर्डी घेतली सोडून,
आणि ते बोकाड कसं घ्यायचं आता?
तिला मध्ये ठेवून बोकाड घेतो.
जमतंय ना तसं?
हा, वर तिच्यापाशी ठेवायचं, काय होत नाही तिला.
चालतंय.
हो का चाललोय आता शिर्डी घेऊन गाडीवर न्यायची या.
किलो न्या की.
पिलो थांबा की मला बसल्या रामादेव पिलो. हो का हिला उचलून घेऊन चाललो आता.
पाय धरल्यावर नाही काय. पिली.
पिशवी दिली तर मग. होय?
कशात नेऊ खरं पिशवीत
पिशवी द्या ते बारकी असेल ना.
पिशवीतच बसल चांगलं. हा, पिशवी.
मग काय
ह्याच्यात गुंडाळा.
बघा पिशवी घेते धरा ही पिशवी.
नाही दुसरं काय पळालं एवढं ना ते पिलू काय बारका ना.
हा, मग काय तर.
मग काय.
तुम्ही ते शिर्डी पाय आलेल्यावर शिर्डीला धरताल का कर्जाला धरताल?
हा, पुढे
अहो का अशी घेऊन चाललोय बघा आम्ही किलो आणि शिर्डी. दादा नेऊन चाललोय तुम्ही, नेऊ का शिर्डी तुमची? शिर्डी नेऊ का? हा दादा तर कसंच बोलायला लागला, बोलायला नाही काय.
काय म्हणजे ते उघडं नाही.
चाललो म्हणा, बाय बाय.
चाललो, चला बाय.
हे शिर्डी आणली आता इथं, तिला खायला गहू ठेवले ते. पुन्हा ही शिवरीचा पाला आणलाय खायला आणि बाहेर बांधली इकडं लिंबाखाली, झाडाखाली बांधली. घरी नेली पण लई लागली वरडायला, म्हणून लिंबाखाली आणून बांधली.
ही तर शेजारीच इथं रान आहे, रानात आणली खायला लागलं लगेच घरी कुठं काय आहे तेव्हा.
हां, आता घर जेवण करा आणि बसा झोपा जरा शिर्डीपाशी, ऊन उतरल्यावर चाराय जावा.
हा.
हो, बसा पटांगणात, तिला बरं वाटतंय जरा.
इथं आहे मित्राची शिरड आहे आमच्या शेजारी, रानात जवळच आहे इथं. तिथं जरी सवय लागली तर बरोबर, संध्याकाळच्या घरी बांधायची सोय नाही.
हां,
त्यांची आई एक शिर्डी त्यांच्या राहिलं तरी चालते.
जमतंय मग, चालतंय. चला मग मित्रांनो, कशी वाटली योगेश भाऊची शेळी सांगा तुम्ही.
आणली खाती बी चांगली करलो तिथं फुलं या कुत्रं खाईन म्हणून घरात त्यांच्या.
बरं बरं, चालतं, चला मग.
चला मग, कशी शिर्डी वाटली सांगा आम्हाला.